आपलं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट परमेश्वर शिंगारे पाटील. या ठिकाणी विचारायचं काय तुम्हाला?
या माजलगाव मतदारसंघामध्ये अंतिम टप्प्यामध्ये प्रचार आज चालू आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि कशा पद्धतीने या किल्ले धारूर शहरामध्ये आपल्याला प्रतिसाद मिळत आहे, कारण आज आपण रॅली काढलेली दिसते.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर ज्या विरोधकाच्या सभा भरतात त्या संख्येनं आमच्याकडे प्रचार करायला कार्यकर्ते त्या संख्येनं आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि प्रचंड प्रमाणावर आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी हे जे विकास कामं केलेले आहेत, हे कामं बोलतेत म्हणून आम्हाला जनतेतून प्रचंड प्रतिसाद मिळत आहेत व प्रत्येक घराघरात या महायुतीचा कार्यकर्ता आहे व या किल्ले धारूर शहर तालुका व माजलगाव मतदारसंघात प्रचंड प्रमाणावर लीड आदरणीय दादाला या ठिकाणी मिळणार आहे व गेल्या वर्षीपेक्षा, गेल्या टर्मपेक्षा जास्त मतानं आदरणीय दादा हे 100% निवडून येणार आहेत.
बालासाहेब रामराव जाधव.
बरं, काय एकंदरीत आपल्याला काय वाटतं वातावरण या माजलगाव मतदारसंघामध्ये आज?
एकंदरीत वातावरण असं आहे की जे उमेदवार उभा टाकलेले आहेत ते दादापेक्षा खूप कमी अनुभवी इथं आणि दादांना मतदारसंघाची नाव जुळलेली आहे. प्रत्येक गावात गणेश विकास केलेले, दृष्टिकोन विकासाचा दृष्टिकोन विकास केलेले आहेत. चांगल्या सगळ्या लोकांसोबत अटॅचमेंट ठेवलेली आहे. प्रत्येकाचं म्हणणं, गोरगरिबाचे म्हणणे ऐकून घेणे, त्यांच्या कामाला पडणे, विकासात्मक कामं चांगले करणे, याच्यामुळे जनतेची नाव प्रकाशदादाशी जुळलेली आहे. आणि बाकीचे उमेदवारही नवीन आहेत, असं त्यांची काही एवढी नाव जुळलेली नाही. त्यामुळं हे मतदारसंघ पूर्ण जे आहे ते दादाच्या पाठीमागे उभा टाकलेला आहे आणि दादा भरपूर मताने निवडून येतील अशी आशा आहे.
उमेदवार अनेक आहेत, मात्र याचा परिणाम काही prakash solanke यांच्या उमेदवारी होईल का?
नाही, त्याचं कारण असं आहे, प्रकाश दादांनी स्वतः केलेले काम, केलेला मतदारसंघाचा विकास आणि कार्यकर्त्याशी जुळलेली नाते आणि हे त्याच्यामुळे प्रकाश दादा हे सगळ्याच्या मनात बसलेला माणूस आहे. प्रकाश दादा ते कधीही सगळ्यापेक्षा खूप जास्त मताने निवडून येणारे आहेत. तशी नाळ्यांची लोकांशी जुळलेली नाही बाकीच्या उमेदवाराशी.
नाव सांगा.
मी लक्ष्मण शिरसाट गेली 35 वर्ष या धारूर शहराच्या राजकारणामध्ये सक्रिय असताना गेली 35 वर्ष या ठिकाणी धारूर शहराचा नगरसेवक म्हणून काम करत असताना, या शहराचा 2 वेळेस नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना आदरणीय प्रकाश दादासोबत या ठिकाणी गेली 3 टर्म या ठिकाणी मी त्यांच्यासोबत काम करतोय. त्यांना मी जवळून पाहतोय. धारूर शहरासाठी या ठिकाणी दादांनी प्रचंड असा कोट्यावधी रुपयाचा विकास कामं या ठिकाणी खेचून आणलेले आहेत. धारूरच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेली उपळीची पाईपलाईन योजना, या योजनेसाठी आत्ता दादांनी गेली 2 महिन्यापूर्वी 65 कोटी रुपयाचा निधी या पाईपलाईन योजनेचा कार्यान्वित करण्यासाठी या धारूर शहरासाठी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रकाशदादा सोळंके हे संपूर्ण माजलगाव मतदारसंघामध्ये विकास पुरुष म्हणून या ठिकाणी ओळखले जातात. जे आपल्यासमोर उमेदवार आहेत त्या ठिकाणी ते जिथं आहेत तिथं प्रकाशदादा आहेत, ते जिथं नाहीत तिथंही प्रकाशदादा आहेत. आणि म्हणून वाडी वस्ती तंड्यावर आदरणीय दादांनी या ठिकाणी सिंचन क्षेत्र असो, औद्योगिक क्षेत्र असो आणि धारूर शहरामध्ये या इंडस्ट्रियल एरियाच्या या ठिकाणी दादांनी या ठिकाणी असं अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न या धारूरकरांचे आणि मतदारसंघामधले या ठिकाणी प्रश्न सोडवले असल्यामुळं दादांना या ठिकाणी जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद असल्यामुळे दादा या ठिकाणी गेल्या वेळेसपेक्षा प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजयी होतील असा माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला आत्मविश्वास आहे.
हिंदीमध्ये जमन का? हिंदी हाँ,
बोला ना, बोला, हिंदी बोला, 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 आपका नाम बताओ.
मैं शेख फसीउद्दीन, माजी नगर सेवक, धारूर.
आज जो मतदारसंघ में लड़त चल रही है, किसके साथ लड़त चल रही है?
वैसा देखा जाए तो यहाँ पे हमारी जो लड़त है वो महाविकास आघाड़ी के साथ है और एक दो अपक्ष भी यहाँ पर खड़े हैं, मगर दादा का जो अनुभव है सब समाज को साथ में लेकर चलने का, चाहे वो मराठा हो, मुस्लिम हो, बौद्ध हो, 18 पगड़ जात को दादा ने साथ में लेकर काम किया है. मुस्लिम समाज का भी यहाँ पर दादा ने पूरे मतदार संघ में विकास किया है, इसलिए हमें बिल्कुल शक नहीं है दादा यहाँ पर पिछले बार से ज्यादा कम से कम 20 से 25 हजार वोटों से दादा यहाँ पर चुन के आएंगे, ऐसा हमें विश्वास है.
माझं नाव विश्वास शिंगारे.
काय वाटतं आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये किल्ले धारूरचे कुठले प्रश्न आज अद्याप प्रकाशामुळे सुटले आणि त्याचा फायदा प्रकाशाला होईल, काय वाटतं आपल्याला?
किल्ले धारूरचे बहुतांश प्रश्न प्रकाशदादांनी सोडवलेले आहेत आणि याचा परिणाम म्हणजे प्रकाशदादाला किल्ले धारूर शहरातून बहुसंख्यानं लीड भेटणार आहे व प्रकाशदादाच विजयी होणार आहेत. या ठिकाणी असलेले विविध उमेदवार आहेत, त्या उमेदवाराचे कुठं कुणाचं काम केलेलं नाही, कुठं कुणाचे संपर्क नाही. ऐन निवडणुकीच्या तोंडावर यायचं आणि मतं मागायचे, हे असं केलेलं कुणी निवडणुकीत मतं देत नसतं. 5 वर्ष गेले 35-40 वर्ष झालं सोळंके कुटुंबीय मतदारसंघाच्या सेवेमध्ये आहे आणि लोकांच्या नडी आडीला पडतं आणि काम करते. त्यामुळे प्रकाशदादा सोळंके यांचा पाठीमागच्या वेळेसपेक्षाही जास्त मताने यावेळेस विजय होईल यामध्ये आम्हाला कुठलीही शंका वाटत नाही.
कोणासोबत त्यांची लढत वाटते आपल्याला?
लढत बघायला गेलं तर प्रकाशदादा वन साइड आहेत. समोरचे उमेदवार कुणाचीही लढत होईल असे उमेदवार त्या ह्याचे वाटत नाहीत मला, परंतु तरीही प्रकाशदादा यांची लढत प्रामुख्याने महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर होईल असे आम्हाला वाटते. परंतु तसं बघायला गेलं तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे धारूरमध्ये कुठल्याही पद्धतीचे वातावरण नाही, कुठल्याही प्रकारचा प्रचार झालेला नाही व या ठिकाणी ते कुठेही लोकांपर्यंत पोहोचलेले नाहीत. प्रकाशदादाची यंत्रणा घरोघरी डोर टू डोर प्रचार आम्ही केलेला आहे. तसेच आज व्यापाऱ्यांची गाठीभेटी घेऊन प्रचार केलेला आहे मार्केटमध्ये व लोकांना मतं मागितलेले आहेत. नक्कीच आमच्या या परिश्रमाचे फळ आम्हाला 23 तारखेला गुलाल उधळायला मिळेल यात शंका नाही.